नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, प्रभाग क्रमांक सहा मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार शरद पवार गटाचे नगराध्यक्ष आपल्यासोबत जुळलेले आहेत. तसेच आपल्यासोबत अभिदादा गावंडे आहेत. अ, प्रचारा दरम्यान आपण त्याची एक मुलाखत घेत आहोत. काय सांगाल, आज अ, प्रचाराचा शेवटला दिवस आहे. शेवटला दिवस असल्या कारणानं आपल्याला नागरिकांचा प्रचार कसा मिळत आहे?
धन्यवाद. अ, आज शेवटचा दिवस आहे. नागरिकांना मी आवाहन करतो की अ, मी एक युवा आहो आणि युवा असल्यावर मला एक संधी द्या द्या कामं करण्यासाठी आणि नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे. आम्हाला आम्हाला नक्की खात्री आहे की आमची सीट निवडून येणार.
दादा, आपले सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे सगळे उमेदवार आहेत आणि सगळे जे सगळे आपण नगर परिषदला आपला झेंडा लागेल का असं वाटते का आपल्याला?
बिलकुल, आमचा शंभर टक्के आमचे नगराध्यक्ष जे आहेत बबलू कुरेशी नक्की निवडून येणार आहेत. सध्या आम्ही वार्ड नंबर सहामध्ये आहोत प्रभागामध्ये. याच्यामध्ये प्रियंका महेश पारडे ह्या आमच्या उमेदवार या ठिकाणी आहेत आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना आहे आणि सगळ्या बाराही प्रभागामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद नागरिकांकडून मिळत आहे आम्हाला. आणि आमचे नगराध्यक्ष जे आहेत बबलू कुरेशी यांचा विकासाचा अजेंडा आहे, यांचा कुठलाही दुसरा अजेंडा नाही. यांचं शिक्षण व्यवस्थित झालं पाहिजे, कचरा निर्मूलन चांगलं झालं पाहिजे, चांगले रोड झाले पाहिजे, चांगल्या नाल्या झाल्या पाहिजे आणि नागरी सुविधा ज्या असतात त्या चांगल्या प्रकारच्या या सगळ्या लोकांना दर्यापूर नगर परिषद प्रक्षेत्रातील नगर या सगळ्या नागरिकांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे असा प्रयत्न बबलू भाऊंचा आहे. ज्याप्रमाणे दिल्लीत शिक्षणाचं काम अरविंद केजरीवाल यांनी चांगल्या प्रकारे केलं त्या प्रकारचं काम दर्यापुरात सुद्धा झालं पाहिजे असा बबलू भाऊंचा मानस आहे. त्याच्यामुळे आणि ब- आम्ही बबलू कुरेशींना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या आमच्या पक्षाचं पक्षाची उमेदवारी त्यांना दिलेली आहे. अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना मिळत आहे. सगळ्या जाती धर्मांचा चांगला प्रतिसाद त्यांना मिळत आहे. सर्व नागरिक त्यांच्यासोबत आहेत. वार्ड नंबर सहामधले सातमधले नागरिकसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे विजय जो आमचा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार आमच्या पक्षाचा विजय निश्चित आहे. आमच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवारसुद्धा एक दोन नंबरमध्ये आमचा शर्यतीमध्ये आहे आणि आमचे उमेदवारसुद्धा आमच्या सगळ्या शर्यतीमध्ये आहे. आमची जी लढाई आहे ही बी जे पीसोबत आहे. काँग्रेस नंबर आजच तीन चार नंबरवर फेकला गेला.
तसेच दादा, आणखी नगराध्यक्ष आतापर्यंत होऊन गेले पण सगळ्यांनी आश्वासन दिले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा जो झेंडा आपल्या नगर परिषद लागणार आहे तर काम निश्चित होणार आहेत काय?
बिलकुल कामं होतील आणि सगळे जे उमेदवार आहेत तुम्हाला सांगतो, आमचे जे उमेदवार आहेत सगळे विरोधी पक्षाचे उमेदवार जे आहेत ते आठ आठ टर्म आमदार राहिलेले आहेत. म्हणजे त्यांचे जे निगडीत लोक जे आहेत चालवणारे सगळे उमेदवार चालवणारे लोक आठ आठ टर्म आमदार राहिलेले आहेत. जिल्हा बँकेचे संचालक, जिल्हा बँकेचे अध्यक्ष पंचवीस वर्षापासून राहिलेले आहेत. ते काचाच्या बंगल्यात राहतात, चोवीस तास लोकांना उपलब्ध नसतात. जेव्हा लोक त्यांना भेटीले जातात तेव्हा कुत्रे पहिले लोकांच्या भेटीले येतात, त्याच्यानंतर त्याचा घरचा नोकर येते, घरचा नोकर झाल्यावर पी ए येते. इथं असं काहीच नाही आहे. आमचे जे सगळे उमेदवार आहेत ते कोणी दुकानदार आहे, कोणी मेडिकल दुकानदार आहे, म्हणजे चोवीस तास ते लोकांना अवेलेबल होऊ शकतात, चोवीस तास लोकांना उपलब्ध होऊ शकतात. त्यामुळे लोकांनी विचार करावा चोवीस तास उपलब्ध असणाऱ्या नगरसेवकांना आणि नगराध्यक्षाला निवडून द्यायचं की काचेच्या बंगल्यात अ, राहणाऱ्या नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना निवडून द्यायचं, हे लोकांना ठरवायचं.
तसेच आपल्यासोबत अ, आणखी आपण चर्चा करूया नगराध्यक्ष पदा साहेबांसाठी. काय सांगाल दादा आणखी?
स्थानिक स्वराज्य संस्था हे लोकांच्या हितासाठी असते आणि आम्ही लोकांच्या हितासाठी काम करणार एवढी तुम्हाला खात्री देतो.
बघत राहा आमचं A R news Daryapur live channel आहे. ए आर न्यूज मुख्य संपादक आशिष चलकुडे, दर्यापूर.